जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. आज पाच सप्टेंबर शिक्षण दिवस. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि शिक्षणाचे खरे उद्गाते, खरे मानकरी हे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हेच आहेत. तेच खरे शिक्षणाचे जनक आहेत. त्यांच्याच नावाने शिक्षण दिवस साजरा झाला पाहिजेत. शिक्षण दिवस हा खऱ्या अर्थानं ए अकरा एप्रिल किंवा अठ्ठावीस नोव्हेंबर या दोन पैकी एक दिवशी शिक्षण दिवस साजरा झाला पाहिजेत. पाच सप्टेंबरला सर्व सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा यांची जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त हा शिक्षण दिवस साजरा केला जातो. त्या राधाकृष्ण स्वामीचा शिक्षणाशी कवडीचा संबंध नाही आणि त्यांच्या नावानं आता शिक्षण दिवस हा साजरा केला जातो. त्याच्या बापाचा सुद्धा पत्ता नव्हता. त्यावेळेस राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंनी एक एक जा एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला भेळेवाड्यात पहिली शाळा काढली. मग तुम्ही या राधाकृष्ण स्वामीच्या नावानं शिक्षण दिवस कसा साजरा करता? याच्या बापाचा सुद्धा पत्ता नव्हता. त्यावेळेस शिक्षणाची गंगा हे बहुजनाच्या घराघरापर्यंत राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंनी पोचवली. मग तुम्ही त्यांचं जयंती आणि पुण्यतिथी सोडून या राधा स्वामीच्या नावानं कसं शिक्षण दिवस साजरा करता? त्याचा शिक्षणाशी काय संबंध? हे तात्काळ थांबलं पाहिजे. आणि खरे शिक्षणाचे उद्गाते हे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेच आहेत आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि जयंती दिनानिमित्त हा शिक्षण दिवस साजरा झाला पाहिजे, असे आम्ही राष्ट्रपतीकडे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे मागणी करतो. खरे शिक्षणाचे उद्गाते हे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि खरे शिक्षणाचे जनक माता सावित्रीबाई फुले हेच आहेत. यांच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी होऊ शकत नाही आणि आम्ही मान्य सुद्धा करू शकत नाही. खऱ्या अर्थानं यांनाच शिक्षणाचे उद्गाते म्हटलं पाहिजे आणि त्यांनाच हा मान सन्मान दिला पाहिजे, हेच आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं मागणी करतो. आणि आज पाच सप्टेंबर शिक्षण दिनानिमित्त राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करतो आणि महाराष्ट्रातील सर्वांना शिक्षण दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती.